नमस्कार. काही दिवस विश्रांतीनंतर एक व्हिडिओ काढायची इच्छा झाली, काढली पण आणि काढतोय. विशेष म्हणजे काय झालं माहिती आहे का, आता इतिहास, मला इतिहासाची आहे थोडी आवड, परंतु काय होतं, काही अपुरी माहिती असती, काही पूर्ण माहिती असती. आता मी अशा एका गावात आलो आहे, एका कामानिमित्त आलो होतो. तर पेशवेकालीन ही वास्तू आहे आणि या पेशवेकालीन वास्तूचं ऐतिहासिक वारसा असा आहे का आपले बाजीरावजी पेशवे, पहिले मराठा सरदार, हे त्यांची जी राणी, आता एक पहिली काशीबाई आणि दुसरी मस्तानी. तर त्या वाड्यात मला असं कळालं का या ठिकाणी मस्तानी, म्हणजे मग पहिल्यांदाच मला कळालं का पाबळ या ठिकाणी त्या मस्तानीचा वाडा आहे. आणि त्या वाड्यात मग मला ते, मी तो कार्यक्रम बाजूला ठेवला आणि पहिलं मी म्हटलं मला तिथं जायचं आहे आणि ती नेमकी वास्तू पाहायची, नेमकी काय म्हणजे. ठीक आहे, आतापर्यंत मी बरंच पाहिलं, पण बरेच फिरतो वास्तू पाहण्यासाठी. तर हे पहा, ते तो पाबळ या ठिकाणचा हा जो मस्तानीचा एक वाडा आहे, वाडा नाही म्हणता येत, तर बारीकच आहे एवढं, आता थोडं डेव्हलप आहे बा. काय होतं काय काळांना पडझड झाली, परंतु ही जी लाकडं आहेत ना, ही सगळी पूर्ण टोटली सागाची आहेत बरं का. ही लाकडं पूर्ण सागाची आहेत आणि ही लाकडं सागाची असल्या कारणाने पहा तुम्हाला दाखवतो, त्याच्यात कोरीव काम आहे थोडं आणि ते काम चालू आहे, आत्तापर्यंत डेव्हलप करते गव्हर्नमेंटच्या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून. तर ह्या इथे ह्या ठिकाणी पहा, ही ते मस्तानीची कबर आहे पहा. आता ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, थोडं माझं कन्फ्युजन झालं आहे नेमकं. आता ते पहा, इथे एक दगडाचा चौथरा आहे एक तयार केलेला आणि तिथं एक म्हणजे घुमट एक, तो नेमका कशासाठी बांधलेला आहे ते माहीत नाही. किंवा आता ही कबर ठीक आहे, आपल्याला दिसतंयच आपण पाहताना. तर आता ते घुमट कशासाठी आहे काही माहीत नाही, परंतु आता समजा एक अंदाज लावू शकतो आपण, किंवा दिवे वगैरे लावण्यासाठी बुवा असं त्या या कबरेच्या पुढं दिवे लावण्यासाठी. आपण हा व्हिडिओ पाहिला ना, मला कमेंटमध्ये सांगा नेमका याचा उपयोग काय असू शकतो. मला हे बा, इकडून एक कोणार आहे, त्या बाजूने पण कोणार आहेत, तिकडं ती वास्तू आहे तिथं. आणि ही जी कबर आहे मस्तानीची, आता आख्यायिका म्हणजे ती सगळ्यात सुंदर होती दिसायला. ती म्हणतात असं म्हणजे तिने जर पान खाल्लं तर ते पान नरड्याच्या खाली उतरताना ते पान दिसायचं, इतकं सुंदर होती ती दिसायला मस्तानी.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, ते समोर म्हणजे मी थोडा बारकाईने विचार केला, समोर तीन दरवाजे आहेत. आता याचं पहिली गोष्ट काय झालं माहिती आहे का, तो दरवाजा सेंटरला आहे समजा मध्ये, आणि तो दरवाजामध्ये आणि ही कब्र मध्ये पाहिजे होती सेंटरला, जर पाहिजेनच असेल तर ती एवढ्या कडेला का काय ते काय मला माहीत नाही. तर थोडा आपण अंदाज काय मला काही समजलं नाही. तुम्हाला जर नक्की वाटलं तर कमेंट करा. हे पहा मस्तानीचा वाडा हा, तिथं ती कब्र आहे पहा. धन्यवाद सगळ्यांना. व्हिडिओ पाहत जा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा व्हिडिओमध्ये. जर काही कसं कसं असतं, माहितीने माहिती वाढते, मला थोडी माहिती भेटेल. अजून काही तुमच्या कमेंट आल्या तर तुम्हाला याच्यातली काय अजून माहिती असेल का, अजून इतरांना माहिती होईल, आपल्याला माहिती आहे नक्की. धन्यवाद सगळ्यांना पुन्हा एकदा. तुम्हाला तुमचा दिवस आनंदी जावो.